व्यवस्थित बांधा. हा, तिकडच्या एक दोन चार जणी. हा आली बघ माऊली, न बोलवत आली बघ तिकडनं. असं पाहिजे. चला एक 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 एक, हा एक एक बांधा. हा चला बांधा. रेडी? हा रुमाल द्या. पुढचं दिसलं नाही पाहिजे. व्यवस्थित बांधा. एखादं कुदमार, ए कुदमारेल किती त्यानं. हा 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 व्यवस्थित बांधा. हा दिसलं नाही पाहिजे. ठीक आहे, रेडी? हा व्यवस्थित बांधा. दोन गाठ बांधा व्यवस्थित, दिसलं नाही पाहिजे. हा हा हे बघा कसं बांधलंय बघा. हा, हे नाग आला बाहेर बघा इकडं. झूम करून दाखवा. हे हे असू दे, काय दिसेल तुला. हे बघा खालीच फडी काढला येणं. असू दे असू दे असू दे. हा ह्याला कोण बांधायचं? हा ताई हे किती आहे? किती आहे? किती आहे?
नाही.
नाही, हा नाही दिसत नाही. सॉरी, किती हात ते मग पडशील तिच्या बरोबर तुम्ही. मी दिसते का बघतोय तुम्हाला? काय शिंबूड बघतोय नाकातला. मला काय हौस आल्या यांना सर्दी झाल्या का बघायची. सगळे एका लाईन मध्ये व्यवस्थित उभा करा. थांबा, जाऊ नका. एखादं पडलं तर उचला. हा मागे उभा राहा व्यवस्थित. चला एका लाईन मध्ये रेडी. ते मागचे मागचे ते मागं दोन गेल्यात, पुढे घ्या किती. हा आलं आलं ते पलीकडचं एक पांढरा रुमाल आलं. हा बास बास, लय पुढं आलं ती. हा रेडी. एक जी उड्या मारणार नाही आणि तिच्या पायाला दोरी लागली की तिनं बाजूला व्हायचं. कंटिन्यू उड्या मारायचं, थांबायचं नाही. व्यवस्थित. ए दादा गाण्याच्या ठेक्या व्यवस्थित फिरव. हा आणि जिच्या पायाला दोरी लागेल तिला मी आउट आउट म्हणेन, तिला बाजूला व्हायचं. रेडी? चला रेडी. एक जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी होऊन जाऊ दे. जोरदार टाळ्या. एक दोन साडे माडे तीन. क्या बात है, जोरदार टाळ्या टाळ्या. हा क्या बात है. ये जे थांबले त्यांना बाजूला घ्या, त्यांना बाजूला घ्या. हा चला बाजूला घ्या त्यांना, आउट करा. हा त्यांच्या पायात अडकल्या दोरी. ये टाळ्या कमी वाजताय. हा हा लाईट प्लेन सोडा, लाईट दिसू दे. हा ते कुठं चाललंय? टाळ्या कमी वाजतात मंडळी. ये हा क्या बात आहे, लक्ष ठेवा याच्यावर. ह्याच्यावर लक्ष ठेवा. हा चला थांबलेल्या बाजूला, थांबलेल्या बाजूला. क्या बात आहे, वा वा. हा हे कुठं चाललंय?
ये हे बघा की, जोरदार टाळ्या मंडळी.
पिल्लू विना रंगच नाही. अग बाय, अग बाय, अग बाय, जानू विना रंगच नाही.
ये ये त्यांना खाली बसवा, त्या ताई, त्या ताई. हा, ओके, स्टॉप.
नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले.